नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत महिला व बाल विकास आयुक्तालयाअंतर्गत जे पुण्याचं आहे त्यामध्ये इथे काय अपडेट आलेलं आहे ते आपण बघणार आहोत की जे तुमचं Document verification असणार आहे, कागदपत्र पडताळणीसाठी तुम्हाला कोणत्या कोणत्या चुका टाळायच्या आहेत आणि तुम्ही काय काय व्हेरिफिकेशन करायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला आता मुदतवाढ झालेली आहे. तर मग याबद्दल हे डिटेल अपडेट असणार आहे की काय काळजी घ्यायची आहे आणि काय काय डॉक्युमेंट्स तुमचे रेडी ठेवायचे आहे ते आपण इथे बघूया. तर तत्पूर्वी ज्या आपल्या सर्व सरळसेवेच्या आणि महानगरपालिकेच्या ज्या बॅचेस आहेत त्यासाठी तुम्ही एकत्र सर्वांचं प्रिपरेशन करू शकणार आहात, म्हणजे येणाऱ्या सर्व सरळसेवा भरतीसाठी. त्यामध्ये तुम्हाला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि गणित बुद्धिमत्ता जो रिझनिंग ॲप्टिट्यूडचा जो पार्ट आहे तो इथे कव्हर करून घेतला जाणार आहे. त्यामध्ये तुम्हाला स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार शिकवलं जाईल, PDF स्वरूपामध्ये नोट्स असतील आणि सगळ्यात इम्पॉर्टंट जो वॉच टाईम असणार आहे तो अनलिमिटेड असणार आहे, म्हणजे तुम्ही त्याद्वारे मल्टिपल रिव्हिजन्स करू शकणार आहात. आणि जेव्हा पण तुम्ही सबस्क्रिप्शन घेताय त्यापासून तुमचं ते 1 इयरच्या व्हॅलिडिटीसाठी असणार आहे. मग या अंतर्गत तुमच्या ज्या सर्व सरळसेवेचं जे प्रिपरेशन आहे ते तुम्ही करू शकणार आहात आणि एकाच बॅचमध्ये तुम्ही सगळ्या एक्झाम्स इथे तुम्ही देऊ शकणार आहात. तर याबद्दल तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्हाला या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे, 9226018181 किंवा 8530121002 या नंबरशी कॉन्टॅक्ट करा. आणि जे सबस्क्रिप्शन आहे त्यासाठी तुम्हाला प्रोसेससाठी जे आपले इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं जे ॲप आहे ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. तर आपण अपडेट बघूया हे काय आहे. तर बघा, महिला व बाल विकास आयुक्तालय जे पुण्याचं आहे त्या अंतर्गत हे प्रसिद्धीपत्रक जाहीर केलं. तर यामध्ये काय सांगितलंय बघा, जे प्रक्रियेच्या संरक्षण अधिकारी गट ब अराजपत्रित, संरक्षण अधिकारी कनिष्ठ, वरिष्ठ लिपिक कनिष्ठ यासाठी जे आणि यासाठी जे जे संवर्गांतर्गत होते या 5 यांची जी कागदपत्र पडताळणी म्हणजे document व्हेरिफिकेशनची जी डेट होती ती 18 सप्टेंबर 2025 पर्यंत होती. परंतु आता काय करण्यात आलेलं आहे, यासाठी डेट एक्सटेंड करण्यात आलेली आहे आणि ती असणार आहे 8 ऑक्टोबर 2025 पर्यंत सकाळी 11 वाजेपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, तिथे उपस्थित राहायचं आहे. आणि यासाठी तुम्हाला ॲड्रेससुद्धा त्यांनी तिथे दिलेला आहे, जो महिला व बाल विकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे जे आहे VVIP circuit house जवळ. त्याच्यानंतर लँडमार्क आहे डॉक्टर बाबासाहेब संशोधन व प्रशिक्षण संस्था जे बार्टीचं ऑफिस आहे तिथे ते लँडमार्क त्यांनी दिलेलं आहे. ठीक आहे, मग इथे तुम्हाला काय करायचं आहे, त्या टाईममध्ये त्यांनी दिलेला अंदाजावरती जे आहे त्यांनी 900 मीटर अंदाजावरती जे बार्टीचं केंद्र आहे तिथेच तुमचं जे document verification त्याच्यासमोरच 900 मीटरच्या अंतरावर होणार आहे. आणि ज्यांचं कोणाचं document verification राहिलेलं त्यांचं आता इथे होणार आहे. मग जर कोणाचं राहिलं असेल त्यामध्ये तुम्हाला जे तुमचे सर्टिफिकेट्स आहेत ते तुमचे घेऊन जायचं आहेत, आधार कार्ड घ्यायचं आहे. त्यानंतर जे तुमचं पण जात प्रमाणपत्र असेल, EWS असेल तर EWS, SEBC असेल तर ते प्रमाणपत्र किंवा SC ST कोणतंही कास्टचं तुमचं जे प्रमाणपत्र असेल ते तुम्हाला तिथे घेऊन जायचं आहे आणि त्याद्वारे document व्हेरिफिकेशनची तुमची प्रोसेस होणार आहे. तसेच येणाऱ्या आता महिला व बाल विकास जी आता नेक्स्ट पदभरती होणार आहे, तसेच जे अंतर्गत आहे 258 जागांची, त्याबद्दलसुद्धा अपडेट आणि ती इन्फॉर्मेशन आपण आता पुढे बघणार आहोतच नवीन नवीन व्हिडिओजमध्ये. आणि असंच तुम्ही जर चॅनलला नवीन असाल आणि अशाच माहिती जाणून घ्यायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.